थिएटरमध्ये तिरंगा सिनेमा लागला होता. गेंडास्वामीला देशभक्ती शिकवणाऱ्या राजकुमारचा डायलॉगाला जोराजोरात टाळ्या पडत होत्या. क्लायमॅक्सचा सीन सुरू झाला. कर्नल सूर्यदेव सिंग प्रलयनाथाच्या मिसाईलचे फ्यूज कंडक्टर पळवतो आणि जोरदार फायटिंगला सुरुवात होते. त्यावेळी गेंडास्वामीच्या छातीवर पाय ठेवून उभा असलेला राणा आपल्या स्टाईलमध्ये एक डायलॉग मारतो, मेरा नाम शिवाजीराव वागले है, मराठा मराठा मरता है या मारता है. हे ऐकल्यावर पूर्ण थिएटरमध्ये चिठ्ठ्या आणि घोषणांचा जोरदार गोंधळ सुरू झाला. लोक बेभान होऊन ओरडत होते. विशेष म्हणजे हे दृश्य महाराष्ट्रातील कुठल्या थिएटरमधलं नव्हतं, तर हे दृश्य होतं पाकिस्तानमधल्या बलुचिस्तानच्या एका थिएटरमधलं. सध्या बलुचिस्तानची जगभर चर्चा आहे. स्वतंत्र बलुचिस्तानची मागणी करणाऱ्या बलुचिस्तान लिबरेशन आर्मी या संघटनेने 11 मार्चला पाकिस्तानमधली जाफर एक्सप्रेस हायजॅक केली. आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी बलुचिस्तानचं पाकिस्तानकडून होणारं शोषण थांबवण्यासाठी हा हल्ला केला गेल्याचं या संघटनेकडून सांगितलं जात आहे. पण बलुचिस्तान हा पाकिस्तानचा भाग, इथेही मुस्लिम समाज बहुसंख्य आहे, पण तरीही बलुचिस्तानमधले अनेक लोक आजही स्वतःला पाकिस्तानचा भाग मानत नाही. त्यामुळे त्यांनी पाकिस्तानात राहून पाकिस्तानशीच हा संघर्ष सुरू केलाय. या संघर्षात बलुचिस्तानमधली एक जमात आहे, ती जमात म्हणजे bugti maratha ही जमात. फक्त नावाला मराठा नाही, तर या जमातीतले लोक आजही मराठी संस्कृती आणि परंपरा पाळतात. हे लोक छत्रपती शिवरायांचे चरित्र वाचतात, डीपीला महाराजांचे फोटो ठेवतात आणि हेच लोक मराठा मरता है या मारता है या नानांच्या डायलॉगवर थिएटरमध्ये जल्लोष करतात. बलुचिस्तानातले हे bugti maratha आहेत कोण आणि पाकिस्तानात जाण्यामागचा इतिहास काय आहे हेच सांगणारी ही गोष्ट आहे की ते पाकिस्तानमध्ये कसे गेले आणि हे बलुचिस्तानमधले मराठा आहेत तरी कोण, तर हीच माहिती सांगणारा हा आजचा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा, माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर सर्वात आधी bugti maratha आणि त्यांच्या पाकिस्तानातल्या बलुचिस्तानमध्ये जाण्यामागचा इतिहास बघूया. 17व्या शतकात पानिपतच्या युद्धात मराठी सत्तेचा अहमद शाह अब्दालीने पराभव केला. स्वराज्याच्या इतिहासातला हा सगळ्यात मोठा दारुण पराभव होता. जवळपास 40,000 मावळे आणि 60,000च्या आसपास इतर स्त्री पुरुष अशी जवळपास 1 लाख मराठी जनता या युद्धात कामी आली. यात पेशव्यांचा मुलगा विश्वासराव सेनापती, सदाशिवराव भाऊ अशा अनेकांचा समावेश होता. पण या लढाईत काही मराठा स्त्री पुरुष वाचले आणि त्यांना युद्ध कैदी करण्यात आलं.
त्यांचं पुढे काय झालं तेही सांगते. त्या पानिपतच्या लढाईनंतर अब्दाली भारतात थांबला नाही. काही दिवसांनी इथे गोळा केलेला जो काही लुटीचा माल होता तो बैलगाडीवर लादून तो आपल्या देशात म्हणजेच अफगाणिस्तानला परत गेला. तेव्हा त्याने हे मराठा युद्ध कैदी आपल्या सोबत नेलं. असं म्हणतात की अब्दाली तब्बल 22 ते 25 हजार मराठा स्त्री पुरुष आणि लहान मुलांना युद्ध कैदी म्हणून आपल्या सोबत घेऊन चालला होता. दुःखी युद्ध कैद्यांच्या लांबच लांब रांगा करण्यात आल्या. त्यांना थोडंसं अर्ध कच्चं अन्न आणि पाणी देण्यात आलं. युद्ध संपल्यावर जे स्त्री पुरुष आणि लहान मुलं वाचली त्यांना गुलाम म्हणून नेण्यात आलं. हे लोक अंदाजे 22,000 होते. त्यातले बरेच लोक मोठ्या हुद्द्यावरचे होते, असं CR उल मुख्ताखिरीन हा इतिहासकार लिहितो. आणि तेव्हा काही पाकिस्तानचा जन्म झाला नव्हता. तेव्हा भारतातून अफगाणिस्तानमध्ये जायचा सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे पानिपतहून दिल्ली, मग पंजाब, मग balochistan आणि तिथून पुढे अफगाणिस्तान. याच मार्गाने अब्दाली आपले सैन्य आणि मराठा युद्ध कैदी घेऊन निघाला. पानिपतच्या युद्धाच्या 2 महिन्यानंतर म्हणजेच 20 मार्च 1761ला अहमद शाह अब्दालीन दिल्लीहून अफगाणिस्तानच्या दिशेने त्याने कूच केलं. पण जसं अब्दालीचं सैन्य पंजाबमध्ये पोहोचलं तेव्हा काही शीख सैनिकांनी युद्ध कैदेत असलेल्या अनेक महिलांची सुटका केली. पण तरीही बाकीचे कैदी अब्दालीच्या ताफ्याबरोबर पंजाब ओलांडून बलुचिस्तानला पोहोचले. पंजाब प्रांत पार केल्यानंतर बलुचिस्तानमध्ये डेरा bugti क्षेत्रात अब्दाली पोहोचला. बलुचिस्तानचा तेव्हाचा राजा होता मीर नासिर खान नुरी. त्या मीर नासिर खान नुरी याने अब्दालीला पानिपतच्या युद्धामध्ये मदत केली होती. त्याने अब्दालीला पानिपतच्या लढाईसाठी 15,000 सैन्य पुरवलं होतं. या मदतीच्या बदल्यात सैन्य आणि खंडणीची रक्कम देतो असं आश्वासन अब्दालीनं मीरला दिलं होतं. पण खरं तर अब्दालीचं स्वतःचं पानिपतच्या युद्धात बरंच नुकसान झालं होतं. तसंच त्याला म्हणावी तशी दौलत आणि लूटही मिळाली नव्हती. त्यामुळे म्हणून त्याने शक्कल लढवली. युद्ध कैदी म्हणून जे मराठा सैनिक आणले होते त्यांना अब्दालीन मीर नासिर खानला भेट म्हणून त्याने दिले. ते युद्ध कैदी उपाशी पोटी इतक्या प्रवासानंतर अर्धमेले झाले होते. तिथून पुढे अफगाणिस्तानपर्यंत पोहोचण्यासाठीची ताकदही त्यांच्याकडे उरली नव्हती. त्यांना तिथपर्यंत नेणं अब्दालीला परवडणारं नव्हतं. म्हणून त्याने हे युद्ध कैदी मीरला बहार केले आणि मीर नासिर खाननं आपल्या सैन्यातील वेगवेगळ्या जमातीमध्ये या सैनिकांना गुलाम म्हणून वाटून टाकलं.
त्यांचं पुढे त्यांचं धर्मांतर करण्यात आलं. जवळपास 150 वर्ष या मराठ्यांना हलाखीत काढावे लागले. तसं पाहायला गेलं तर स्थानिक बलुची आणि युद्ध कैदी मराठे यांचे संबंध जिव्हाळ्याचे होते, पण गुलामगिरीचं आणि तिथलं न सोसवणारं हवामान, हलाखीची आर्थिक स्थिती यामुळे या लोकांना सुरुवातीला खूप त्रास होत होता. धनधान्याने समृद्ध अशा महाराष्ट्रातून बलुचिस्तानमधल्या रखरख प्रदेशात येऊन पडल्याने या मराठ्यांचे खाण्यापिण्याचेही हाल होत होते. पण त्यात काहींनी आपल्या कौशल्याच्या पाण्याचे स्रोत शोधून काढले आणि बलुचिस्तानच्या रेगिस्तानात शेती करायला सुरुवात केली. मातीतून मोती पिकवणाऱ्या मराठ्यांनी बलुचिस्तानच्या रेतीतून शेती पिकवली आणि आपला अस्सल मराठपणा दाखवून दिला. हळूहळू या मराठ्यांनी तिथल्या परिस्थितीशी जुळवून घेतलं आणि आपलं नवं आयुष्य जगायला सुरुवात केली. 1944 मधल्या बलुचिस्तानमधली bugti जमातीचे प्रमुख नवाब अकबर खान bugti यांनी गुलामीचं जीवन जगणाऱ्या हजारो bugti मराठ्यांना मुक्त केलं आणि जवळपास 200 वर्ष गुलामगिरीतून जगणाऱ्या मराठा कैद्यांना स्वातंत्र्य मिळालं. आजही हे लोक बलुचिस्तानात राहतात. तिथे त्यांची काही शाखांमध्ये विभागणी केली जाते. त्यात कल्फर मराठा, नोथानी मराठा, शांबानी मराठा या मुख्य शाखा, तर उपशाखांमध्ये bugti मजारी, रायसनी, गुरशानी अशा शाखांचा समावेश होतो. तसंच दरुरगा मराठा आणि साहू मराठा अशाही दोन जमाती bugti त्यामध्ये आहेत. यापैकी साहू मराठा जमातीचे मराठे हे सुरुवातीपासून मुक्त होते. त्यांच्याकडे असलेल्या शेतीच्या कौशल्यामुळे त्यांना बलुचिस्तानात शेती करण्याची परवानगी मिळाली. साहू मराठ्यांनी उत्तम प्रकारे शेती करून गहू आणि बाजरी यासारखी धान्य तिथे पिकवली आणि स्थानात पहिल्यांदा शेतीचा तंत्र आणण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. काळानुरूप बलुचिस्तानातील मराठ्यांची वारसाचा धर्म, भाषा बदलत गेली, पण त्यांनी आपली मराठी भाषा, संस्कृती, परंपरा आणि मराठी बाणा आजही सोडलेला नाहीये. आजही त्यांना मराठी संस्कृतीचा अभिमान आहे. तिथेही आपल्याप्रमाणे लग्नात हळद लावणं, उखाणा घेणं, नवऱ्या मुलाची लग्नाआधीची आंघोळ, लग्नात सप्तपदीला उपरण्याला गाठ बांधणं, ह्या सगळ्या बहिणीनं पैसे उकळल्यावर ती सोडवणं, नवीन नवरीनं माप ओलांडून गृहप्रवेश करणं, लहान मुलांचे कान टोचणं अशा मराठी प्रथा आजही पाळल्या जातात. तिथे आजही अनेकांची नावं गोदा, गौरी अशीच आहेत आणि हे लोक आपल्या मातेला आई अशीच हाक मारतात. माय आय आणि मायभूमीशी असलेली bugti मराठ्यांची जोडलेली ही नाळ किती घट्ट आहे हे यावरून सिद्ध होत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव ऐकलं की आजही बलुचिस्तानातल्या bugti मराठ्यांची छाती अभिमानाने फुगते. इकडचे तरुण महाराजांच्या जीवनचरित्र वाचतात. अनेक तरुणांचा फेसबुक प्रोफाईलवर छत्रपती शिवरायांचा डीपी आहे. आज फेसबुकच्या माध्यमातून ते इथल्या जनतेशी कनेक्ट होत आहेत. आजचा bugti मराठी तरुण इंटरनेटवरून इथले सिनेमे, गाणी, सिरियल डाउनलोड करून मराठी मातीशी जोडल्या जाण्याचा प्रयत्नात आहे. 20व्या शतकात बलुचिस्तानची राजधानी असलेल्या क्वेटामधल्या थिएटरमध्ये राम शास्त्री हा मराठी सिनेमा हाऊसफुल झाल्याचं सांगितलं जातं. इतकंच नाही तर 2017मध्ये तिथल्या मराठी कौमी इमिहात या संघटनेने मराठा समाजाच्या आंदोलनाला आपला पाठिंबा जाहीर केला होता. सगळा विश्वास बसणार नाही असं जरी असलं तरी हे खरं आहे. वर्षानुवर्ष या bugti maratha समाजाने तिथल्या स्थानिक जमातीपेक्षा जलद वेगाने प्रगती केलेली आहे. आजही लोक डॉक्टर, इंजिनियर, शिक्षक अशा मोठ्या मोठ्या पदावर आहेत. तिथल्या अनेक पेट्रोलियम कंपन्यांमध्ये bugti maratha मोठ्या हुद्द्यावर आहेत. काही जण तिथल्या राजकारणातही सक्रिय आहेत. बलुचिस्तानच्या सुई शहरातील 14 नगरसेवकांपैकी काही जण मराठा होते. उपनगराध्यक्ष, विरोधी पक्षनेते मराठाच होते असंही सांगितलं जातंय. शहराच्या 80,000 लोकसंख्येत 10% मराठा शहरावर वर्चस्व टिकून आहे. बलुची कला क्षेत्रातही मराठा समाजानं उत्कृष्ट कामगिरी बजावलेली आहे. बेबी डॉल हे सनी लिओनीच्या नृत्यामुळे फेमस झालेले हिंदी गाणं ज्या बलुची गाण्यावर आधारित आहे, त्या गाण्याचे गायक सब्ज अली bugti हे सुद्धा मराठाच आहे. तर हा होता बलुचिस्तानमधल्या bugti मराठ्यांचा इतिहास. त्यांच्या वर्तमान पानिपतात लढलेल्या शूर मावळ्यांचे हे वारसदार आजही महाराष्ट्राच्या मुख्य भूमीपासून लाखो मील दूर आहेत, पण आजही त्यांची मुळं ही इथल्या मातीशी घट्ट आहेत. आजही लोक बलुचिस्तानमधल्या इतर मुस्लिम नागरिकांप्रमाणेच पाक लष्कराचे अत्याचार सहन करतात, पण त्यांनी लढणं सोडलं नाहीये. त्याचं कारण म्हणजे मरणासमोरही ताठ असलेला त्यांचा मराठी बाणा आणि मनात पिढ्यानपिढ्या रुजत असलेली छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या शौर्याची प्रेरणा. म्हणूनच मेरा नाव शिवाजीराव वागले हे मराठा मराठा मरता है या मारता है या डायलॉगवर लोक जल्लोष करतात, तेही पाकिस्तानच्या नाटकावर खिचून. बलुचिस्तानमधल्या bugti मराठ्यांची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. या गोष्टीवर तुमच्या काय प्रतिक्रिया आहे ते देखील मला कमेंट करून सांगा. तर प्रतिक्रिया कमेंट करायला विसरू नका. जाण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.